आज जत विधानसभा मतदारसंघातील जे नऊ जिल्हा परिषदचे गट आहेत त्या गटापैकी तीन गटाची बैठक म्हणजे बिळूर, मुचंडी आणि दरीबडची ही मागच्या आठ दिवसापूर्वी झाली होती. आज उर्वरित जे डफळापूर, सेगाव, बनाळी, जाडरबोबलाद, उमदी आणि संख हे जे सहा जिल्हा परिषद गट आणि तिथल्या पंचायत समिती गण यांची आज बैठक आम्ही घेतोय. जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना व्यक्त होता यावं, त्यांना बोलता यावं, त्यांची इच्छा व्यक्त करता यावी आणि त्या सर्व उमेदवारांची इच्छुकांची यादी आम्हाला प्रदेश कार्यालयाला पाठवायची आहे. आणि त्या संदर्भातली आज पहिली बैठक डफळापूरला झालेली आहे. डफळापूर जिल्हा परिषद गट, डफळापूर पंचायत समिती गण आणि बाज पंचायत समिती गण यासाठी अनेक इच्छुकांची गर्दी झालेली आहे. अनेक इच्छुक ज्यांचा भारतीय जनता पार्टीवरती, माननीय देवाभाऊंच्या वरती, माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या वरती प्रचंड विश्वास आहे आणि त्यांना माहीत आहे की भाजपच या भागाचा विकास करू शकतं आणि त्यामुळं इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. तर आम्ही अत्यंत समन्वयानं आणि कुणावरती अन्याय न होईल अशा पद्धतीनं पार्टीकडून उमेदवारी देणार आहोत. सर्व लोकांनी या निवडणुकीच्या तयारीला लागावं. कमळ हा आपला उमेदवार आहे असं समजून आजपासून सर्व इच्छुकांनी कामाला लागावं. ज्याला उमेदवारी मिळेल ते नाव नंतर येईल, पण आता उमेदवार आपला कमळ चिन्ह आहे, हा प्रचार लोकांच्या पर्यंत जाऊन करावा. विकासासाठी देवाभाऊंच्या सरकारने अत्यंत निधी हा जत तालुक्यासाठी दिलेला आहे आणि त्यामुळे सरकारचं पण मी अभिनंदन करतो.